हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, काही लोकांना का नाही सर्व काही असते, पण त्यांना anxiety आणि depression एवढ्या असते की कधी कधी त्यांना अगदी सहन न करता ते शेवटचं पाऊलसुद्धा उचलतात. तर 2 दिवसापूर्वीच मी वाचलं, दिल्लीला IAS officer एक, 2011चा पोस्टिंग होतं त्याचं. आतापर्यंत ते बेल्जियममध्ये होते, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसेसमध्ये, आता दिल्लीला आले होते. वर फिरून येतो म्हणाले आईला आणि एकदम टेरेसवर जाऊन खाली उडी मारून जीव दिले. कारण काय असणार? पैसा तरी बघा, 2011चं म्हणजे केवढा पगार होता त्यांना. आणि बेल्जियममध्ये होते म्हणजे आपल्याला माहीत आहे, आपलं पोस्टिंग विदेशात झालं की इथला पगार चं बेसिक मिळते आणि तिथला पगार पूर्ण मिळतो, म्हणजे कितीतरी पगार पटीनं जास्त मिळत असतो. आणि त्यांची बायको डेहराडूनला, मुलं शाळेला डेहराडूनला आहे, त्यामुळे बायको आणि दोन्ही मुलं डेहराडूनला होते. घरात विचारलं की काही वादावादी नाही काही, पण त्याला मग anxiety कशाची होती, depression कशाचं होतं? हे त्यांचंच असं नाही, कितीतरी डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील आणि शेतकरी, विद्यार्थी, सगळ्यांना anxiety, depression आणि त्याचे नंतर काय काय होते त्या सगळ्या गोष्टी येतात. आता हे बघा, आपल्याला काही फिजिकल एलमेंट असलं, दुखणं असलं, लगेच आपण डॉक्टरकडे जातो. पण हे anxiety, depression in the beginning कळत नाही. लोकांना वाटते नाही काहीतरी होते मला, मन काही करूसं वाटत नाही, मनानं कुठेही जावे असं वाटत नाही, असं म्हणत असतात. आणि त्याच्यामुळे इन the beginning आपल्याकडे त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष होते. आपण म्हणतो की तेव्हा अभ्यास करूया असं वाटते, पण माझं मन ऐकत नाही, असं आपण लोकांनी बोलताना ऐकलेलं आहे. हे सगळे अगदी प्रिलिमिनरी फॅक्ट्स आहेत. मग आपण काय करायला पाहिजे, कशामुळे होते हे सगळं, ह्याच्याबद्दल आज आपण बोलायला पाहिजे. नो डाऊट हल्ली ॲटलिस्ट सुशिक्षित समाजात तरी ह्याच्याबद्दल बराच सुधारणा झालेली आहे. कोणी सायकॅट्रिस्टकडे गेला म्हणजे तो काही वेडाच आहे असं म्हणायचे दिवस नाही आहेत आता. काहीतरी मानसिक हे झालं असेल म्हणून गेला आहे असं म्हणतो. त्यामुळे बदलत चाललेलं आहे, म्हणजे होप्स are there. पण हे कशामुळे होते एवढी anxiety, एवढं depression? हे बघा, तात्पुरतं येणं बरोबर आहे, तात्पुरतं कोणालाही depression येते, anxiety येते, पण तर काही थोडे काळासाठी असते. पण आणि थोडे काळासाठी आणि थोड काळ गेला निघून, आपण म्हणतो काळ हेच औषध आहे म्हणून, त्यामुळे तो काळ निघून गेला की माणूस ओके होतो, ती गोष्ट वेगळी. पण इथे असं सगळं घडते, अशा वेळी हे आपण प्रत्येकानं विचार करण्यासारखा विषय आहे हा. आता लोकाला दिसताना वाटते हो त्यांना काय कमी पैसा आहे, मुलं आहेत, म्हणजे कुठेही काही कमी आहे असं आपल्याला दिसत नाहीये. हे का असं होत असते म्हणजे माणसाचे मनात काय चाललेलं आहे हे दुसऱ्याला दिसत नसते. आणि प्रत्येक वेळेला काही पैशाचीच अडचण असते असं नाहीये. कितीतरी लोकांकडे पैसा भरपूर असतो तरी त्यांना हे जीवन नकोसं झालेलं असते. मग आपण इथे काय करायला पाहिजे? पहिली गोष्ट म्हणजे आपण आपले मनाला कंट्रोल करायला शिकायला पाहिजे. आता मनाला कंट्रोल करायचं म्हणजे काय करायचं, म्हणजे आपल्याला what is right आणि what is wrong हे कळायला पाहिजे आणि आपण आपल्या मनाला सांगायला पाहिजे दिस is right आणि दिस is wrong. का म्हणजे तुम्हाला मी पूर्वी सांगितले, सबकॉन्शियस माइंडला काही कळत नाही. तुम्ही त्याला सांगता तर काम करत जाते, त्याला राईट रॉंग आत्ता उद्या काल काहीही कळत नाही. त्यामुळे कित्येक वेळेला काय होतं, आपण ते चिंतेत असलो, ती चिंता सबकॉन्शियस माइंडला जाते आणि सबकॉन्शियस माइंडला तर खरंच वाटते, खरी परिस्थिती तशी नसते. त्यामुळे पहिली गोष्ट आपण मनाला कंट्रोलमध्ये आणायला शिकायला पाहिजे. आता मनाला कंट्रोलमध्ये आणायचं म्हणजे काय हो मॅडम म्हणाल तुम्ही, अहो कुत्र्याला, मांजराला, गाईला कंट्रोलमध्ये आणू शकतो आपण, मनाला कसं, मन काही दिसते का?
नाही, मन दिसत नाही. तुम्ही म्हणता खरोखर आहे, मन दिसत नाही. मग आपण काय करायचं? आपलं लाईफस्टाईल बदलायला पाहिजे. आपली लाईफस्टाईल कशी आहे? आपण वाटेल तेव्हा काही खातो, वाटेल तेव्हा झोपतो, वाटेल तेव्हा उठतो, असं आहे का? का आपल्या लाईफस्टाईलमध्ये काही बदल आहेत? हा आपण विचार करायला पाहिजे. लाईफस्टाईलमध्ये आपण बदलताना इथे आपला फूड, विचार, एक्सरसाइज हे सगळं खूप खूप महत्त्वाचं आहे. Food plays a great role. म्हणजे आपण अन्न कसलं खायला पाहिजे? आपण कायम अन्न चांगलं, शक्यतो घरात बनवलेलं ताजं खायला पाहिजे. फक्त तेवढ्याच नव्हे, हे अन्न तयार करताना सुद्धा आपले भाव, आपले मनात चांगले विचार असायला पाहिजे. दुसऱ्याला काही नावं ठेवायची, शिव्या द्यायचं, वाईट बोलायचं असं करत अन्न कधी बनवू नये. म्हणून आपले पूर्वीपासून आपण अन्न बनवताना तेव्हा नैवेद्य म्हणायचे. आंघोळ करून धुतलेले कपडे किंवा सोवळं नेसून आपण ह्याची, तेव्हा काही गॅस नव्हतं, त्यामुळे चूल होती, चुलीची पूजा वगैरे करायचे आणि मग स्वयंपाकाला चालू करायचे. म्हणजे हे काय, हे सोवळं म्हणजे फक्त बाहेरचं सोवळं नव्हे, मनाची शुद्धता पण पाहिजे, नाही तर हे सगळं इफेक्ट होते. कधी कधी आपल्याकडे एक कामवाली असेल स्वयंपाक करायला, तिचे डोक्यात काय विचार आहेत, तिचे डोक्यात काय भीती आहे, काय आहे, हे सगळं ते पास ऑन होऊ शकते. म्हणून आपण स्वयंपाकाला बाई नेमताना सुद्धा जरा बघून नेमतो, उगीच कोणालाही आपण नाही करत. आणि शक्य असलं तर आपण केलेला बरा कधी. आणि असा किती वेळ लागतो हो स्वयंपाक करायला? जास्त वेळ लागत नाही. सगळी तयारी आधी आपण ठेवून घेतली की तासाभरात स्वयंपाक होऊन जातो. तर काही मोठी गोष्ट नाही, जरा प्रॅक्टिस लागते एवढंच, आणि प्रेम लागते करायला. का म्हणजे आपण करताना कसं प्रेमानं करतो, ओके माझे मुलाला हे आवडते किंवा माझे नवऱ्याला हे आवडते, असं प्रेम ओतून करतो. त्यामुळे अन्नाला खूप महत्त्व, म्हणजे ताजं अन्न तर आहेच, तर अन्न तयार करतानाची प्रक्रिया पण खूप महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर आपला एक्सरसाइज म्हणा, वॉकिंग म्हणा, सूर्यनमस्कार करा, काही करा, आणि कोवळे उन्हात जाणं.
कोवळ्या उन्हात आपण रोज फिरलो का नाही, कधीच तुम्हाला depression येणार नाही. हे दुसरं झालं. आणि महत्त्वाचं म्हणजे तर तुम्ही केलात की तुम्हाला कधीच आयुष्यात depression येणार नाही. तुमचे आवडीची हॉबी फॉलो करायची, काहीही तुमच्या आवडीची. एवढे आपण करत असलो का नाही, बिझी राहतो, आपल्याला नको त्या गोष्टी आपल्या डोक्यात येत नाही. आणि जे करतो म्हणजे त्यातनं काय आपल्याला पैसे मिळत नाही. अहो, पैसे मिळाले नाही तरी आपलं मन व्यवस्थित असते, तब्येत चांगली असते, ह्याच्यापेक्षा काय. मी म्हटलं ना, माझ्या एक मानलेल्या नणंद आहेत, त्या छोटे मुलांचे कपडे एवढे सुंदर शिवतात. आता 80 वय आहे त्यांचं, तरी अजूनही त्या शिवतात आणि अनाथाश्रमाला नेऊन देतात. विचार करा. हां, छोटे अगदी तिथे म्हणजे अनाथाश्रमात द्यायला गेल्या वेळा जरा विचारतात, डोळे फिरवतात, मुलं केवढी केवढी आहेत, काय आहे ते मानाना शिवायला बरं असते म्हणून. असं बिझी राहणं, त्या गोष्टीतनं आपल्याला पैसे मिळायला पाहिजे असं नाही आहे. सगळ्या गोष्टी आपण पैशासाठी करतो असं नाही आहे. आणि नुसतं आता आपण बघतो एवढ्याले पैसे आहेत पण त्यांना depression आहे, जीव देतात, काय उपयोग मग? त्यामुळे आपण बिझी राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. कुठलं तुम्हाला काय हॉबी आहे, तुम्हाला काय करायला आवडते तर प्रेमानं करा. तुम्हाला बागेत काम करायला आवडते, तुमच्याकडे जागा वगैरे आहे, छान बाग करा, भाजी फळं फुलं सगळं हे करा, आजूबाजूचे ना वाटा बघा, केवढा आनंद मिळतो. असं आपण फॉलो केलं का नाही, कधीच आपल्याला anxiety, depression हे काहीही येणार नाही. Have a good day.